नमस्कार, आज बनवूयात आंबट, गोड आणि तिखट चवीचा पौष्टिक असा सँडविच स्वीटकॉर्न ढोकळा. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर एक वाटी बेसनचं पीठ टाकलेलं आहे आणि बरोबर एक वाटी आंबट दही घेतलेलं आहे. आता हे तिन्ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी वरून फक्त दोन चम्मच त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, अजिबात जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे. आणि आता छान एकदम व्यवस्थित मिक्स करून झालं की साईडला झाकून ठेवूयात एक पंधरा मिनिट. मक्याचं एक कणीस मी सोलून घेतलेलं, त्याच्यामध्ये अर्धा इंच अद्रक घेतलेलं आणि सहा मिरच्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि सोबत आपल्याला अर्ध्या लिंबूचा रस काढून घ्यायचा आहे, मी त्यातमध्ये पिळून घेतलेला आहे बिया काढून. त्याच्यामध्ये नंतर अर्धी वाटी पाणी घातलेलं आणि आता आपण जे बॅटर ठेवलं होतं मिक्स करून रवा, दही आणि बेसन, ते सुद्धा आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आपण जर हे बॅटर खाली टाकलं असतं नंतर वर मक्याचे बिया टाकल्या असत्या तर मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक झालं नसतं, त्याच्यामुळे अगोदर मक्याच्या बिया खाली टाकून घेतलेल्या आहेत. आणि मिक्सर चालू बंद करत आपण हे बॅटर बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त पण बारीक नाही करायचं, ओबडधोबडच करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये नंतर मी दीड पळी तेल टाकलेलं आहे, खायचं तेल आपलं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक चम्मच साखर टाकायची. तर आता हे सर्व व्यवस्थित अजून एकदा एकजीव करून घ्यायचं आहे मिक्स करून. तर मी केलेलं आहे. आणि आता आपण चटणी बनवणार आहोत, तर त्यासाठी मी अगोदर इथं कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक इंच अद्रकचा तुकडा घेतला, सात ते सात हिरव्या मिरच्या आपल्या आवडीनुसार कमी जास्त तिखट करू शकता तुम्ही. तर मिरचीचे सुद्धा तुकडे करून टाकले. थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि इथं मी दोन चम्मच साखर घेतलेली आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे, तर मी पाव चम्मच टाटानं मीठ घेतलेलं आहे आणि पाव चम्मच सेंदा मीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी बिया काढून अर्धा लिंबूसुद्धा अजून पिळून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये जे बॅटर बनवलेलं आहे त्यातले दोन पळ्या बॅटर ह्यातमध्ये काढून घेतलं आणि आपण चटणी ही एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे, तर लगेच वाटून घ्यायची. हिरवीगार अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आणि जे बॅटर उरलं होतं त्याचं समान आपल्याला दोन भाग करून घ्यायचं आहे. इथं मी जी डाळीला भांडं वापरते त्यालाच तेल लावून घेतलेलं आहे पूर्ण भांड्याला. आणि एका बॅटरमध्ये आपल्याला अर्धा चम्मच इनो टाकून व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि जास्त वेळ न घालवता पहिला थर आपल्याला लावून घ्यायचा आहे, पण बॅटर एकदम व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. तर लगेच आपण पहिला थर लावून घेऊयात.
आणि मी इकडं साईडला पाणी गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामध्ये पटकन ठेवून घेतलं. झाकण लावायचं आणि एक तीन मिनिट फास्ट गॅसवर ह्याला वाफवून घ्यायचं. तर पहिला थर आपला सेट झालेला आहे. आता जी आपण चटणी बनवली होती तिचा थर लावून घ्यायचा. एकसारखं व्यवस्थित पसरवून घ्यायचं. जास्त ह्या मिरचीचा थर जाडा वगैरे ठेवायचा नाही, पातळ एकसारखा लावून घ्यायचा. परत अजून दोन मिनिटं ह्याला फास्ट गॅसवरती वाफ द्यायची. राहिलेल्या बॅटरीमध्ये आपण we Eno राहिला होता तो अर्धा चम्मच तो टाकून घ्यायचा, मिक्स करून तिसरा थरसुद्धा आपण त्याच पद्धतीत लावून घ्यायचा. गॅस बारीक करायचा, थर लावायचा आणि गॅस फास्ट ठेवायचा. आता शेवटचा गे थर लावलेला आहे तर आपण बरोबर दहा मिनिटं शिजवून घ्यायचा आहे फास्ट गॅसवरती. आणि तुम्ही बघू शकताय दहा मिनिटाच्या नंतर आपला ढोकळा तयार झालेला आहे. किती छान चिटकत वगैरे नाही आहे. तर थंड होण्यापुरतं मी ह्याच्यावरती कॉटनचा कपडा टाकून ठेवलेला, त्याच्याने काय होईल आपला ढोकळा खाली बसला जाणार नाही. आणि आता आपण काढून घेऊयात. मी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते थोडंसं टप टप करून. तर तुम्ही बघू शकताय ढोकळा एकदम छान आपला जाळी छान सुटलेली आहे आणि ढोकळा चांगला तयार झालेला आहे. वरून मी थोडीशी मिरची भुरभुरलेली मिरची पावडर आणि थोडीशी दोन कढीपत्त्याचे तुकडे, दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि मधली जी लेअर होती ती छान आलेली आहे. तर आपल्याला हव्या तेवढ्या वड्या अशा म्हणजे कट करून घेऊयात. ढोकळ्याचा कलरसुद्धा छान आलेला आहे, दिसायला सुंदर आहे आणि स्पॉन्जी बनलेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर आता लगेच आपण ह्याच्यासाठी चटणी बनवून घेऊयात. त्याच्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं, लगेच त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकलं, त्याच्यामध्ये नंतर ना थोडंसं हिंग टाकायचं आणि दोन चार कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं पांढरं तीळ टाकून घेतलं. लगेच त्याची गरम गरम फोडणी दिलेली आहे. हा ढोकळा खायला एकदम भारी टेस्टी चविष्ट लागतो. तुमची मैत्रीण अचानक येते तर तुम्ही त्यावेळेला हा ढोकळा बनवू शकता ते त्यांच्यासाठी आणि त्यासुद्धा खाल्ल्यानंतर खुश होतील की खरंच खूप छान ढोकळे होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीत असे ढोकळे स्वीटकॉर्न ढोकळा नक्की बनवून बघा आणि कसा होतोय तुम्ही कमेंटसुद्धा जरूर करा. हा आपला सँडविच स्वीटकॉर्न ढोकळा आहे, तर नक्की ट्राय करून बघा सँडविच स्वीटकॉर्न ढोकळा. सीझन चालू आहे तर कणसे सहज मिळतात बाजारामध्ये.